अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
आता तुम्ही मला विचारा, जयंती कुणाची, पुण्यतिथी कुणाची आणि श्राद्ध कुणाचं? ज्याचा जन्मही आपल्या समोर नाही आणि अंतही आपल्या समोर नाही त्याची जयंती. ज्याचा जन्म आपल्या समोर आहे पण अंत आपल्या समोर नाही त्याची पुण्यतिथी. आणि ज्याचा जन्मही आपल्या समोर आहे आणि अंतही आपल्या समोर आहे त्याचं श्राद्ध बरं का. मग श्राद्ध माणसाचं, पुण्यतिथी संतांची आणि जयंती देवाची. लक्षपूर्वक ऐका, जयंती देवाची, पुण्यतिथी संतांची, श्राद्ध माणसाचं. त्यातही मुलं ध्येनावर असले तर श्राद्ध. कारण सध्या बऱ्याच मुलांना माहित नाही आपल्या बापाचं श्राद्ध कधी येतं, नाही ना माहित महाराज. आता तर सध्या सगळं उपतं द्यायला लागले. आता तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही. एखाद्या वावराला निंदायचं असलं की सगळं रोजगाराला उपतं देतात, तसं बापाचं श्राद्ध सुद्धा उपतं द्यायला लागलेत महाराज सगळं. म्हणजे एवढे पन्नास हजार घ्या, पिंडही तुम्हीच पाडा, जेवणही तुम्हीच घाला आणि सगळं तुम्हीच करा. बरं तरी सृष्टीने ब्राह्मण जात निर्माण केलीत महाराज. कितीतरी मुलांना माहित नाही आपल्या बापाचे पित्र कधी येतात, नाही माहिती, अजिबात नाही माहिती. म्हणजे बाप मरायचे यांचे आणि पित्र लक्षात ठेवायचे ब्राह्मणांनी, पित्र लक्षात ठेवायचे ब्राह्मणांनी. आणि त्याच्यातही ब्राह्मणाच्याही लक्षात नसेल तर मग त्याला सृष्टीने शास्त्राने नियम मोठा चांगलं आपल्या सोयीसाठी चांगलं उपलब्ध करून दिलं. म्हणजे कोणाच्याच लक्षात नसेल तर बापाचे पित्र घालायचे असेल तर एकच दिवस, त्याला काय म्हणतात? सर्व पित्री अमावस्या. आणि ज्याची आई गेली त्याला काय घालावं लागतं? आयो नोमी. तुम्हाला माहित बोलता येतं ना सगळ्यांना? बोलत चला, इथं काय आपल्याला भांडण करायचं नाही. तुम्ही बोलले तर मला बरं वाटेल, नाही तर तुम्ही काहीच नाही बोलले ना महाराज, मला नेहमी असं वाटतंय बसले बसले गेले की काय. म्हणजे सगळ्यांचं श्राद्ध घालायची वेळ यायला नको म्हणून तुम्ही बोलत चला. आपला संवाद असेल तर कीर्तन उत्कृष्ट होईल महाराज, आणि नसला संवाद तर काही उपयोग नाही. जरी पाकिट मीच नेणार असले तरी तुमचं बोलणं महत्वाचं आहे, म्हणून बोललं पाहिजे. म्हणून मुल बाप मात्र त्या ठिकाणी माणसाचं घातलं जातं श्राद्ध, देवाची केल्या जाते जयंती आणि संतांची केल्या जाते पुण्यतिथी. आता संतांचीच पुण्यतिथी का महाराज? ऐका, संत ज्या तिथीला जातात ती तिथी पुण्याची होते, म्हणून पुण्यतिथी, म्हणून पुण्यतिथी. संत संतांच्या जीवनामध्ये पुण्य एक पुण्य एक पुण्यच करतात, म्हणून संतांची पुण्यतिथी. आणि आता व्यवस्थित डोळे उघडून ऐकात महाराज, कान उघडून ऐका, व्यवस्थित ऐका. जी माणसं गावातली संतांची पुण्यतिथी साजरी करतात त्यांच्या वाट्याला फक्त पुण्य एक पुण्य एक पुण्यच मिळतं, म्हणून संतांची पुण्यतिथी, म्हणून संतांची पुण्यतिथी. म्हणून तुम्ही खूप पुण्यवान आहात मायबाप, तुम्ही खूप पुण्यवान. मग संतांची पुण्यतिथी आपण साजरी करतोय म्हणजे आपण पुण्यवान आहोत, आणि म्हणून संतांची पुण्यतिथी या ठिकाणी सप्ताहाच्या उत्सवात साजरी होते मायबाप. म्हणून संत नेमके कोण आहे, पण संत कळण्याकरता मी मगाशीच म्हटले ग्रंथ कळाले पाहिजे, आणि संत कळून घेणं इथं फार महत्त्वाचं आहे. कारण दोन गोष्टी आपल्याला दुर्लभतेने प्राप्त झाल्या. काय काय मिळालं? एक तर मृत्यूलोक मिळाला, आणि दुसरी गोष्ट मृत्यूलोकामध्ये नरदेह मिळाला, आणि हा अत्यंत दुर्लभ आहे तरी तो तुम्हाला आम्हाला प्राप्त झाला. मग प्राप्त झाल्याच्या नंतर हा देह नेमका देवाने दिला कशासाठी?
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
हो देवे दिला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा, देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा. देवाने देह कशासाठी दिला? भजनासाठी दिला. पण बरेच लोक दिवसातनं चार चार टाइम भोजन करतात, पण भजन करत नाही. पण भजन करण्यासाठी सुद्धा पुण्यवान असणं गरजेचं आहे महाराज. मी नेहमी सांगत असते बरं का, एखाद्या घरामध्ये एखादा टाळकरी जन्माला यायला एकवीस कुळाचं पुण्य लागतं.
एखादा माळकरी जन्माला यायला एकवीस कुळाचं पुण्य लागतं. मग कीर्तनकार, भजनी, प्रवचनकार, श्रोता हे सगळे जन्माला यायला एकवीस कुळाचं पुण्य लागतं. कारण हे येड्या गबाळ्याचं काम नाही. येथे पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नाही, येड्या गबाळ्याचं काम नाहीत महाराज. मग आपल्या वाट्याला आलंय समजावं, ते आपल्याकडनं घडतंय. याच्यासाठी माऊली म्हणतात एक गोष्ट असावी लागते, बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अनंत जन्मीचं सुखृत पदरी असेल तर परमार्थ आपल्याकडनं घडेल, अन्यथा तो घडू शकत नाही. मग मानवी जीवन मिळालं, भगवंताने सुंदर देह दिला, देह दिला देवाची सेवा करण्याकरता, भजन करण्याकरता. कारण अनेक हे ज्ञान नाही कोठे, बाकीच्या ठिकाणी नाहीत महाराज. याच देही घडे देवाचे भजन, याच देहाने घडणार आहे, बाकीच्या ठिकाणी घडणार नाही. मग सुंदर असा देह मिळाला. या देहाला आल्यानंतर भगवान परमात्म्याचं नामस्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा दुर्लभ आहे. किती दुर्लभ आहे, दुर्लभ नरदेहाने काय करावे महाराज. तुम्ही सकाळी सकाळी काकडा म्हणत असाल,
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना,
देह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना.
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, आ, आ, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. शतवर्षाची गणना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तया मध्ये दुःख यातना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. महाराज म्हटले दुर्लभार्थी दुर्लभ मिळाला, तुम्ही त्या वासुदेवाचे चिंतन करा. पण बऱ्याच लोकांनी शंका विचारलीत, माई बाप काही म्हटले ताई तुम्ही म्हणतात वासुदेवाचं चिंतन करायचं, पण आम्ही आमच्या जीवनामध्ये श्री विठ्ठलाचं चिंतन करतो. काही म्हटले प्रभू रामचंद्रांचं चिंतन करतो, काही म्हटले हनुमंतरायाचं चिंतन करतो. महाराज एक तुम्ही श्रीकृष्णाचं चिंतन करा किंवा वासुदेवाचं चिंतन करा किंवा प्रभू रामचंद्रांचं चिंतन करा किंवा श्री विठ्ठलाचं चिंतन करा, तुम्ही कुणाचंही चिंतन केलं तरी ते तिथंच जाऊन मिळणार आहे. कारण जगामध्ये अनेक जरी नद्या असल्या तरी सगळ्या नद्यांना समुद्रालाच मिळावं लागतं. म्हणून तुम्ही कुठल्याही देवाचं चिंतन केलं तरी तिथपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. पण चिंतन करणं गरजेचं आहे, कारण आयुष्य फार कमी मिळालेत महाराज आपल्याला. किती आयुष्य आहे? अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडारोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. काय भजनासाठी उरलंय? तरी लोक म्हणतात आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू, कधीतरी करू. शक्य नाहीत महाराज, हे जीवनच त्याच्यासाठी प्राप्त झालेलं आहे. काही काही लोकांनी तर सहज महाराज एक शंका सांगितली, म्हटले ताई दोन वर्षामध्ये आमचं खूप मोठं नुकसान झालं, कोरोना आला ना आमचं खूप मोठं नुकसान झालं. महाराज कुणाला काय वाटतं कुणाला काय वाटतं मला माहीत नाही, पण एक सांगू, माझ्या मनातलं बोलते व्यक्तिगत, तुम्हाला वाटत असेल तुमचं दोन वर्षामध्ये खूप नुकसान झालं, पण एक फायदा शंभर टक्के झाला. दोन वर्षामध्ये भगवंताने आपल्याला कोरोना होऊ दिला नाही आणि आपल्याला वर नेलं नाही, हे फ्रीमध्ये आणि बोनसमध्ये आयुष्य लाभलंय. हा खूप मोठा फायदा झालाय. आणि यदा कदाचित दोन वर्षात कोरोना झाला असता आणि गेलो असतो तर इथं उभं राहता आलं नसतं. माझ्या भगवंताचा असीम प्रेम आपल्या सगळ्यांवर असेल म्हणून आपण कोणीच गेलो नाही आणि भगवंताने बोनसमध्ये दिलेलं आयुष्य आहे ना, मग या आयुष्याला आल्यानंतर भगवत सेवा, संत सेवा तुमच्या आमच्याकडनं होणं फार गरजेचं आहे. याची गॅरंटी नसताना आपल्याला प्रदान केलंय भगवंताने, तर मग इथे आल्यानंतर त्याची सेवा होणं फार गरजेचं आहे महाराज. पण दुर्भाग्य सांगू तुम्हाला, सांगू तुम्हाला महाराज, माणसं इतके मात्र त्या ठिकाणी दलिंदर आहे, इतके कमनशिबी आहे की दोन वर्षामध्ये पुण्य साठवायला पाहिजे तितकं पुण्य साठवलं नाही. माझ्या बोलण्याचा क्वचित राग येण्याची फार दाट शक्यता आहे, पण खरं सांगू महाराज, ज्या परमात्म्यावर, ज्या देवावर, ज्या संतांवर आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे त्या संतांवर आपण विश्वास ठेवला नाही. ज्या देवावर आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे त्या देवावर आपण विश्वास ठेवला नाही. ज्या भगवंतावर आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे त्या भगवंतावर आपण विश्वास ठेवला नाही. इतकी दरिद्री माणसं जन्माला आलीत महाराज. दोन वर्षामध्ये ज्या डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तू मांसाहार कर, तू कोरोना मुक्त होशील, आणि दलिद्री माणसांनी माळा काढून टाकल्या आणि खायला सुरुवात केली हो, खायला सुरुवात केली. एकाला विचारलं, बाबा इतके आयुष्यभर माळ घातली का काढली, का खायला सुरुवात केली? त्यानं सांगितलं, ताई जगायची अपेक्षा आहे म्हणून माळ काढली आणि खायला सुरुवात केली, मांसाहार करायला सुरुवात केली महाराज. दुर्भाग्य एक महाराष्ट्राचं आहे, दुर्भाग्य हिंदू धर्माचं आहे. का आपण त्या डॉक्टर लोकांवर विश्वास ठेवाव्या? मला सांगायचं एक आहे महाराज, तूप खाल्ल्यानंतर लगेच रूप येतच नाही. तूप खाल्ल्यानंतर निदान नाही काही तर सहा सात महिने वाट पाहावी लागते हो. तेव्हा जाडजूड झालेलं दिसेल, तेव्हा गोरपण झालेलं दिसेल. तूप खाल्ल्यानंतर लगेच रूप येत नाही. मग ज्या डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुला कोरोना मुक्त व्हायचं असेल तर तू मांसाहार कर, म्हणजे मांसाहार केल्यानंतर तू कोरोना मुक्त व्हाल, कशावरून विश्वास ठेवतात? तीच डॉक्टर लोक सांगत होती महाराज, तीच डॉक्टर लोक तीच म्हणत होती रेमडेसिवीर इंजेक्शन घ्या तुम्ही कोरोना मुक्त व्हाल. माझ्या माणसांनी महाराज ती ब्लॅकनी खरेदी केली. तो ज्या इंजेक्शनची किंमत फक्त आठशेच रुपये आहे, ते इंजेक्शन पन्नास पन्नास हजार रुपयाला ब्लॅकने घेतलेत महाराज. चार चार पाच पाच इंजेक्शन घरातल्या माणसाला दिले, त्यांची फुफ्फुस फुगलीत महाराज, मात्र कडक झाली आणि ती माणसं निघून गेली. आणि तीच डॉक्टर लोक सहा सात महिन्याने म्हटले की मात्र ते रेमडेसिवीर इंजेक्शन याच्यावर उपायकारक नाही, त्यांच्यावर काय म्हणून विश्वास ठेवायचा?
विशेष आहेत महाराज. काय म्हणून विश्वास ठेवायचा? ती दलिद्र लोक आहेत महाराज. आणि एक सांगतेत महाराज, काही काही लोक म्हणतात मात्र त्या ठिकाणी डॉक्टर डॉक्टर लोक दोन वर्षात फार श्रीमंत झाली. अरे माणसं मारून जर ती श्रीमंत झाली असेल तर चांगली जगू शकणार नाही. ही कीर्तनाच्या जागेवर उभं राहून बोलतेत नाही, अजिबात नाही. मला एकच सांगायचंय, जे डॉक्टर लोकांवर काय म्हणून विश्वास ठेवायचा, कधीतरी कधीतरी माझ्या संतांवर विश्वास ठेवून पहा, कधीतरी माझ्या भगवंतावर विश्वास ठेवून पहा महाराज. नाही येणार कोरोना जवळ, पण तितका अंतर मनाने त्या भगवंताची साधना करा, तितका विश्वास त्या भगवंतावर ठेवा महाराज. तेवढा विश्वास जर देवावर असेल तर शंभर टक्के आपल्याला कोरोना होऊ शकणार नाहीत महाराज. कदा
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो,
देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो,
आ देह जावो अथवा राहो, देह जावो अथवा राहो,
देह जावो देह जावो अथवा राहो,
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, आ आ चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा,
रंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, आ आ चरण सोडी सर्वथा, शरण सोडी सर्वथा,
हे देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ
देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव,
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
भाव.
देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव. महाराज देह राहिला तरी ठीक, आणि नाही राहिला तरी ठीक, पण त्याच्या ठिकाणी श्रद्धा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. श्रद्धा असायलाच पाहिजेत महाराज. माझी शासनाला विनंती आहे महाराज, सरकारला माझी स्वतःची विनंती आहे माझ्या वारकऱ्यांच्या वतीनं, नका वारकऱ्याला, नका कीर्तनकाराला, नका वादकाला, नका टाळकऱ्याला, नका गायकाला पाच हजार मानधन देऊ, पण एकच विनंती आहे शासन मायबाप, माझ्या पांडुरंगाचा दरवाजा खोला, तुमच्या पाच हजाराची सुद्धा गरज नाही आपल्याला, अजिबात नाही, अजिबात नाही. त्याचं दार खोललं ना महाराज, पाच काय महाराज, माझ्या भगवंतात इतकी ताकद आहे की मात्र त्यांना शून्यातनं माणूस लखपती बनवला, करोडपती बनवला. त्यांच्या पाच हजारांना आपण काहीच करू शकत नाही. आज गरज आहे ती पांडुरंगाचं दार खोलण्याची महाराज. मला विशेष वाटतं महाराज, कदाचित इथे कॅमेरा आहेत, मला बोलायला हरकत नाही. मला विशेष वाटतं बारमध्ये येणाऱ्या लोकांना अजिबात कोरोना होत नाही, हॉटेलमध्ये जाणाऱ्या लोकांना कोरोना होत नाहीत महाराज. सभा भरवले एखाद्या नेत्याने निवडून यायला तिथं कोरोना येत नाही. कोरोना हा फक्त पंढरपूरच्या मंदिराच्या समोरच येतोय आणि मंदिरात जाणाऱ्यांनाच होतोय. कशावरून हे ठरवतात महाराज? फक्त त्याला एकच कारण आहे महाराज, व्यक्तिगत मी स्वतः अभ्यास केला त्याच्यावर, एकच आहे, बारमधनं टॅक्स मिळतोच महाराज त्या लोकांना, हॉटेलचा टॅक्स मिळतो त्या लोकांना, टॅक्स हॉटेलचा मिळतो, बारचा मिळतो, सगळ्या ठिकाणचा मिळतो. फक्त मात्र देवळं उघडली की पुरेसा टॅक्स मिळत नाही, म्हणूनच तिथं कोरोना येतोय, म्हणूनच येतोय महाराज. ते फक्त भजनातच येतोय कोरोना, भजनात येतो कोरोना, कीर्तनात येतो, पण कोरोना सभेत येत नाही. काय विशेष आहेत बघा, म्हणजे तिथं सुद्धा वशिला चालतो, हेही मला विशेष वाटतं. दुर्भाग्य आहे. फक्त मला एकच सांगायचं आहे, वारकऱ्यानं फक्त एकच करायचं महाराज, शुद्ध भाव ठेवायचा, अंतःकरण निर्मळ ठेवायचं आणि कदाचित तो भगवंत आपल्या सगळ्यांना कळणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून देव कळाला पाहिजे आणि देव कळण्याकरता संत कळाले पाहिजे. तुमचं गाव खूप भाग्यवान आहेत महाराज, तुम्हाला संत शोधायला कुठेही जायची गरज अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण संत तुमच्या गावात आहेत महाराज. म्हणून संतही शोधायची गरज नाही, देवही शोधायची गरज नाही. मग असे देव आणि संत काय, माणसात आणि देवात आणि संतात काय फरक आहेत महाराज? मी मगाशीच फरक म्हणून गेले, दोघांच्या व्यापारात फरक आहे, पण माणसात आणि संतांमध्ये सुद्धा फरक आहे. का? कारण माणसं जरी संतांसारखी दिसली तरी संत माणसं होऊ शकत नाही, माणूस संत होऊ शकत नाही. कारण संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, माणसासारखे संत नव्हते महाराज, हं, अजिबात नव्हते.
माणसाच्या सारिखे.
जरी दिसायला सारखे आहे. काही म्हटले का होत आहे, संतांमध्ये आणि माणसामध्ये काय फरक येतो? संतांना नाके आम्हाला नाके, संतांना डोळे आम्हाला डोळे, संतांना तोंड आहे आम्हाला तोंड आहे, संतांना डोकं आहे आम्हाला डोकं आहे, संतांना हात आहे आम्हाला हात आहे, संतांना पाय आहे आम्हाला पाय, संतांना संसार आहे आम्हाला संसार आहे, संतांना पत्नी आम्हाला पत्नी, संतांना मुलं आहे आम्हाला मुलं आहे, संतांना नातू आहे आम्हाला नातू आहे. मग संतांमध्ये आणि आमच्यामध्ये नेमका फरक तरी काय?
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.